नमस्कार, माझं नाव नेहा अरविंद ठाकूर. मी कर्जत रायगड या ठिकाणाहून आलेली आहे. अ, नुकतीच दोन हजार बावीसची जी राज्यसेवेची एक्झाम झाली त्यामध्ये माझी क्लास टू या पदी निवड झाली सी डी पी ओ म्हणून. माझ्या घरामध्ये माझे आई, वडील आणि दोन भाऊ असतात. अ, माझे वडील जे आहेत ते गव्हर्नमेंट सर्वंट आहेत क्लास फोर या क्लास फोर या पदी अ, कर्जत महाराष्ट्र शासनामध्ये. आणि माझी आई गृहिणी आहे. त्याचप्रमाणे एक आमचा व्हेजिटेरियन हॉटेल आहे, ती सांभाळते. अ, माझे दोन भाऊ आहेत, ते एक शेअर मार्केटिंग करतो, एक शाळेमध्ये आहे. अशा प्रकारे आमचं अ, घरातलं बॅकग्राऊंड आहे. माझा निकाल जो आहे तो माझ्या मित्रांनी पहिला पाहिला, त्यानंतर मला कळालं की मी ॲक्च्युअल झाली आहे, तरीसुद्धा विश्वास बसत नव्हता की नेमके झालं आहे का नाही कन्फर्म. पण फायनली माझ्या डोळ्यांनी मी लिस्ट पाहिली आणि त्यामध्ये माझ्या कास्टमधून पंधरा जागा होत्या, मी त्यामध्ये चौदावी माझी निवड झालेली आहे. माझ्या शैक्षणिक प्रवास म्हणायला गेला तर दोन हजार एकोणीसपर्यंत ॲक्च्युली माझं ग्रॅज्युएशन झालं, पण माझं प्राथमिक शिक्षण जे आहे, प्राथमिक शिक्षण टू फर्स्ट इयरपर्यंत ते माझं कर्जतमध्येच कंप्लीट केलं आहे मी. नंतर मी सेकंड इयरला पुण्यामध्ये आली होती, Modern College of Arts Commerce Science या ठिकाणी माझं मी B A in economics complete केलेलं आहे आणि माझं एम ए जे आहे ते मी ओपन युनिव्हर्सिटी PUNE येथून मी पूर्ण केलेलं आहे. त्या दरम्यान माझा युनिक अकॅडमीशी स-, संपर्क झाला होता. दोन हजार अठरा एकोणीसच्या बॅचमध्ये मी जी इंटिग्रेटेड बॅच असते त्याच्यामध्ये एका वर्षासाठी मी ॲडमिशन घेतलं होतं. अ, त्यापासूनच मला मार्गदर्शन भेटलं युनिक अकॅडमीचं. त्याच्यानंतर माझे चौथा अटेम्प्ट होता हा, त्याच्यामध्ये माझं क्लास टू पदी निवड झालेली आहे. अ, मी माझं यशाचं श्रेय जे सर्वात आधी मी माझ्या आईवडिलांना देईल. माझे जे मित्र आहेत, मैत्रिणी आहेत, त्यांनी मग मला खूप याच्यामध्ये या प्रवासादरम्यान सहकार्य केलं. तिसरं मी सांगेन की unique academy असतील किंवा इतर ज्यांचे शिक्षक वर्ग असतील त्यांनी मला खूप प्रचंड मदत केलेली आहे. एम पी एस सीच्या क्षेत्रामध्ये येताना कुठलाही मुलगा मुलगी असो ते गोंधळात असतात, तर मला असं वाटतं जे मार्गदर्शनाचं काम आहे, गायडन्स करण्याचं जे काम आहे ते मलाच नक्कीच लवंगरे सर असतील, इतर जे युनिकचे मंडळी असतील त्यांनी नक्कीच सहकार्य केलेलं आहे. माझ्या आयुष्याचा टर्निंग पॉईंट मी म्हणेन की मी अठरा एकोणीसपासून इथे आलेली आहे, पण माझा एकवीसच्या दोन हजार एकवीसची जी पी एस आयची जागा होती त्याच्यामध्ये माझी प्रिलिम्स पास झाली होती आणि माझ्या हातात दुसरं कुठलंही परीक्षेचा निकाल नव्हता. तर मी असं ठरवलं की मला याची मेन्स दे द्यायला हवी, तर मी ती मेन्स दिली. त्याच्यानंतर मला एक मेन्सचा एक्सपिरियन्स आला आणि त्याच्यामुळे माझा एक कॉन्फिडन्स बूस्ट झाला. अशा प्रकारे मी ही एक मेन्स पण पी एस आयची मेन्ससुद्धा देखील पास झाली आणि त्याच्यामुळे मग मला बावीसची जी राज्यसेवेची आहे ती पास करण्यामध्ये मला कॉन्फिडन्स भेटला आणि त्यामुळे मला थोडा बूस्ट मिळाला. आता जे विद्यार्थी नवीन एम पी एस सी या क्षेत्रामध्ये वळालेले आहेत त्यांना मी जे न्यू कमर्स आहेत मी त्यांना एक सांगेन की पूर्णतः याच्यावर डिपेंड राहू नका. तुमचं जे EDUCATION असेल, जे तुमचं ग्रॅज्युएशन असेल ते तुम्ही एक स्ट्रॉंग तयार करा की तुम्हाला याच्यामध्ये जर आलात आणि तुम्हाला जरी अपयश आलं तर तुम्हाला नैराश्य येता कामा नये. तुमच्याकडे एक पा-, प्लॅन बी एक रेडी असेल. आणि जे दोन हजार चोवीसची एक्झाम देतील आता राज्यसेवेची, जी की शेवटची ऑब्जेक्टिव्ह असेल, त्यांनी सर्वात जास्तीत जास्त जे सिलेबस आहे तो पहिला पाहावा. सेकंड म्हणजे आपले जे क्वेश्चन पेपर्स असतील, पी वाय क्यू असतील, याच्यावर जास्तीत जास्त भर द्यावा. मुलं करतात की आपण सर्वात आधी रेफरन्स बुक वाचावेत, पण रेफरन्स बुक बघण्यापेक्षा देखील आपण सुरुवातीला क्वेश्चन पेपर्स आणि सिलेबस जर पाहिला आणि त्याच्यानंतर मग रीडिंग सुरू केली तर मला असं वाटतं की त्यांनी खूप मोठा फायदा होईल.